Bhandara जिल्ह्याला हवामान विभागानं आज रेड अलर्ट जारी केलेला आहे. पवनी, लाखांदूर या तालुक्यांना रात्रीपासून पावसानं झोडपून काढले आणि पवनी तालुक्यातल्या आसगावला पूर्णपणे पाण्यानं वेढा दिलेला आहे. रस्त्यावरून पाणी वाहत असल्यामुळे पवनी, लाखांदूर अशा या दोन तालुक्यांचा संपर्क देखील तुटलेला आहे. तेव्हा Bhandara जिल्ह्यामधून ही महत्त्वाची बातमी येते आहे.
येऊन राहिले इकडे तहसीलदारची गाडी इकडे.
मोठ्या प्रमाणात पाऊस आहे, काल रात्रीपासून पाऊस आहे आणि रेड अलर्ट देखील हवामान विभागानं जारी केलेला आहे. पवनी, लाखांदूर तालुक्याला रात्रीपासून पावसानं झोडपून काढलेलं आहे. तेव्हा पवनी, लाखांदूर दोन तालुक्यांचा संपर्क तुटलाय. इथल्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर यांनी.
आपण सध्या पवनी तालुक्यातील आसगाव या ठिकाणी आपण पाहू शकतो की पूर्ण हा आसगाव गाव आहे जो दोन हजार लोकवस्तीचा गाव आहे, तो संपूर्ण ब- बुडाले पाण्यामध्ये बुडालेला आहे. अ, प्रत्येकाच्या घरांमध्ये पाणी गेलेले आहे. आता अ, लोकांना पिण्याची पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे लोक बाहेरून पिण्याचं पाणी आणत आहेत. एकंदरीतच पवनी ते लाखांदूर ह्या दोन तालुक्याचाही संपर्क तुटलेला आहे, कारण की हा पवनीवरून लाखांदूर जाणाऱ्या महामार्गावर असलेला रस्ता आहे आणि त्यामुळे पूर्ण रस्ता पाण्याखाली गेलेला आहे. अ, एकंदरीत आपल्यासोबत इथले एक नागरिक आहेत, त्यांना विचारलं काय सांगाल, क- कशा पद्धतीने प्रकारे पाणी आले आणि क- काय पर- आता हे परिस्थिती आहे सध्याची?
या दोन दिवसा अगोदर सुद्धा खूप मोठा पाऊस पडला आणि पडलेल्या पावसामुळं पाणी साचूनच होतं. बस एक दिवस पूर्ण होत नाही तर पुन्हा दुसऱ्या दिवशी रात्री दहाच्या सुमारास जो पाऊस सुरू झाला आणि सतत तीन तास, तीन ते चार तास तो पाऊस पडला. तीन ते चार तासात असा पाऊस पडला का शंभर वर्षाचा रेकॉर्डच तोडून टाकला. आतापर्यंत आसगावला अशा प्रकारच्या पाण्याचा विडखा कधी घालत नव्हता.
आता अ, हा रस्त्यावरील पाणी कधी ओसरतो आणि लोकांचा ये जा कधी सुरू होते याची प्रतीक्षा नागरिक करीत आहेत. प्रवीण तांडेकर, zee चोवीस तास, आसगाव, Bhandara.
Zee चोवीस तास.